तर मंडळी, हा पौष्टिक नाश्ता बनवण्यासाठी मी इथे एक कप रेशनिंगचे तांदूळ घेतलेले आहे. तुमच्याकडे कपाचं माप नसेल तर तुम्ही कोणतीही वाटी सेट केलं तरी चालेल किंवा हे माप अंदाजे घेतलं तरी चालेल, मापाचं काहीच बंधन नाही. स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचं आहे. जे काही ह्याच्यामधील स्टार असतील किंवा मातीचे कण असतील ते सर्व निघून जायला पाहिजे. तुमच्याकडे जे तांदूळ अवेलेबल असतील ते वापरू शकता. म्हणजे रेशनिंगचे तांदूळ तर मी वापरतच आहे, कोलम तांदूळ, बासमती तांदूळ किंवा इंद्रायणी तांदूळ वापरलं तरी चालेल. तर आता ह्या तांदळाला मी चांगल्या प्रकारे दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून ह्याचं पाणी काढून घेतो. तर मंडळी, चांगल्या प्रकारे दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने ह्याला धुवून घेतलेलं आहे आणि मस्त तांदूळ स्वच्छ सुद्धा झालेले आहेत. आता काय करायचं, ह्याच्यामध्ये बुडेल इतकं कडकडीत गरम पाणी वापरायचं आहे. म्हणजे कडकडीत गरम पाण्यामध्ये आपल्याला ह्याला पंधरा ते वीस मिनिटं भिजत ठेवायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता तांदूळ एकदम ट्रान्सपरंट दिसत आहे. आणि पाणी मी का कडकडीत गरम वापरलेलं आहे, कारण की माझ्याकडे सध्या वेळ नाही, उठायला उशीर झाला की सकाळी झटपट हे तांदूळ तुम्ही भिजत घालू शकता आणि पंधरा ते वीस मिनिटांमध्ये हा नाश्ता तुम्ही बनवू शकता. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही जवळपास एक तास ह्याला भिजत ठेवलं तरी चालेल, पण पाणी इतकं कडकडीत गरम ठेवू नका. त्यासाठी मग तुम्ही कोमट पाण्याचा वापर केला तरी चालेल किंवा साध्या पाण्यामध्ये म्हणजे नॉर्मल पाण्यामध्ये तुम्ही चार तास भिजत ठेवलं तरी चालेल किंवा एक दिवस आधी तुम्ही रात्रभर भिजत ठेवलं तरी चालेल. म्हणजे सकाळी तुम्ही झटपट हा नाश्ता बनवू शकता. आणि ज्यांना उठायला उशीर झाला आणि काहीतरी झटपट पौष्टिक बनवायचं असेल तर हा बेस्ट ऑप्शन आहे. पंधरा मिनिटांमध्ये हा नाश्ता तुम्ही तयार करू शकता, ते सुद्धा गरम पाण्यात भिजत ठेवून, त्यापेक्षा जास्त वेळ भिजत ठेवू नका. चला तर मी याला पंधरा ते वीस मिनिटं भिजत ठेवतो. तर मंडळी, जोपर्यंत तांदूळ भिजत आहे तोपर्यंत झटपट एकदम चविष्ट चटणी बनवून घेऊ. त्यासाठी पॅनमध्ये इथे मी तीन ते चार चमचे तेल घेतलेलं आहे आणि तेल गरम झालं की एक चमचा उडदाची डाळ टाकूया, सोबतच एक चमचा चण्याची डाळ, दोन ते तीन चमचे कच्चे शेंगदाणे, एक चमचा जिरे टाकल्यावर ह्या चारही जिन्नसांना एक ते दोन मिनिटांपर्यंत चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्याचा कच्चेपणा जायला पाहिजे. आणि गॅस आपल्याला एकदम मंद आचेवर ठेवायचा आहे. हे जिन्नस करपायला पण नाही पाहिजे, म्हणून ह्याला एकदम मंद आचेवर चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचं आहे. जवळपास एक ते दीड मिनिटं ह्याला परतवून झालं की यामध्ये आपल्याला तीन ते चार लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत, सोबतच थोडेसे या बेडगी मिरच्या घालायच्या आहेत तिखटपणासाठी, शिवाय ह्याच्याने रंगही चांगला येईल. थोडेसे कढीपत्ता. आता पुन्हा याला एक ते दोन मिनिटापर्यंत चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचा आहे. तर मंडळी पाहू शकता डाळ आणि शेंगदाणे चांगल्या प्रकारे परतवून झालेला आहे आणि जास्त लाल सुद्धा झालेले नाही. आता ह्या वेळेस एक मोठ्या आकाराचा टमाटर घेतलेला आहे, कसाही आबडधोबड कापून घ्यायचा आहे. सोबतच एक कांदा कसाही आबडधोबड कापून घ्या, बारीक कापायची गरज नाही. टमाटर लवकरात लवकर शिजण्यासाठी इथे एक चमचा मी मीठ वापरत आहे.
आता या सर्व जिन्नसांना म्हणजे टमाटर आणि कांद्याला चांगल्या प्रकारे एक ते दोन मिनिटांपर्यंत चांगल्या प्रकारे शिजू देऊ, म्हणजे एकदम नरम व्हायला पाहिजेत टमाटर आणि कांदे. आणि गॅसला आपल्याला शेवटपर्यंत मंद आचेवरच ठेवायचा आहे. आता यामध्ये मी पावडर मसाले नाही वापरणार आहे, म्हणजे पावडर मसाले न वापरता हे जितके जिन्नस टाकलेले आहेत तितक्या जिन्नसामध्ये ही झटपट चविष्ट चटणी बनवून दाखवणार आहे. तुम्ही वाटलंच तर यामध्ये जिरा पावडर, गरम मसाला, लाल तिखट हे जिन्नस तुम्ही वापरू शकता, पण ते न वापरता सुद्धा ही चटणी एकदम चविष्ट होते बरं का. तर जवळपास मला सर्व जिन्नस परतवायला पाच मिनिटं लागलेली आहेत आणि टमाटर ही चांगल्या प्रकारे शिजले गेले आहेत. जास्तही मी याला शिजवलं नाही, फक्त याचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि थोडेसे नरम होईपर्यंत शिजवलेलं आहे. आणि कांदेही पाहू शकता थोडेसे ट्रान्सपरंट झालेले आहेत. आता गॅस बंद करायचं आणि या सर्व जिन्नसांना अगोदर थंड करून घ्यायचं आहे. तर इथे मसाले चांगल्या प्रकारे थंड झालेले आहेत. मसाले थंड झालं की याला लहानशा मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. तुम्ही वाटलंच तर या चटणीला रंग येण्यासाठी लाल काश्मीरी लाल तिखट वापरू शकता. पूर्णपणे ऑप्शनल आहे, रंग येण्यासाठी मी बोलत आहे. मी तर वापरणार नाही, कारण की मी इथे टमाटर आणि बेडगी मिरची वापरलेली आहे. तुम्ही वाटलंच तर वापरू शकता. आता ह्याची चव आंबूस येण्यासाठी म्हणजे चटणीची चव थोडीशी आंबूस येण्यासाठी ह्याच्यामध्ये थोडीशी मी चिंच वापरत आहे आणि एकदम चांगला फ्लेवर येण्यासाठी थोडीशी कोथिंबीर वापरत आहे. आता वाटताना ह्याच्यामध्ये एक तीन ते चार चमचे पाणी वापरून ह्याला एकदम बारीक वाटून घ्या. तर जवळपास पाव वाटी याच्यामध्ये पाणी वापरून म्हणजेच वन फोर कप पाणी वापरून एकदम बारीक अशी मी पेस्ट बनवून घेतलेली आहे या चटणीची आणि मस्त खमंग वास येत आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला तडका वापरायची गरज नाही, म्हणजे याच्यासाठी आपल्याला वेगळा काही तडका बनवायची गरज नाही, ही अशीच चविष्ट लागते. चला तर मंडळी, ही चटणी पूर्णपणे तयार झालेली आहे. आता थोडा वेळ याला बाजूला ठेवू. तर मंडळी बरोबर पंधरा मिनिटं झालेली आहे आणि आपण पाहू शकता तांदूळ चांगल्या प्रकारे भिजले गेले आहेत गरम पाण्यामध्ये आणि मस्त नरम झालेले आहेत. पाहू शकता मस्त तुटत आहेत. थोडंसं पाणी कोमटच आहे आता सध्या तरी. आता लगेच ह्याच्यामधलं आपल्याला अगोदर पाणी काढून घ्यायचं आहे. तांदळामधलं पाणी काढून झालं की याला मोठ्याशा मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. आता तुम्ही वाटलंच तर या नाश्त्याला आणखीन पौष्टिक बनवायचं असेल तर तुम्ही तांदळाबरोबर मूठभर मूग डाळ भिजत घातलं तरी चालेल, आणखीनच जास्त पौष्टिक होतो नाश्ता. मी नुसत्या तांदळाचा नाश्ता तुम्हाला बनवून दाखवत आहे आणि तुम्ही आणखीन ह्याच्यामध्ये एक जिन्नस वापरू शकता ह्याच्यामध्ये आंबूसपणा येण्यासाठी, म्हणजेच की तुम्ही दोन ते तीन चमचे दही वापरू शकता. मी दही न वापरताच तुम्हाला झटपट हा नाश्ता बनवून दाखवत आहे. आता ज्या कपाने मी तांदूळ घेतलं होतं त्याच कपाने अर्धा कप इतकं पाणी घेत आहे आणि आपल्याला ह्या बॅटरची कन्सिस्टन्सी एकदम पातळ पाहिजे. जसं आपण एकदम कुरकुरीत डोसासाठी बॅटर कसा बनवतो तसंच बॅटर पाहिजे, म्हणून आपण ह्याच्यामध्ये अगोदर अर्धा कप पाणी वापरू आणि वाटताना गरज पडल्यास म्हणजे तुमचं बॅटर घट्ट वाटत असल्यास त्याच्यामध्ये आणखीन पाणी वापरून एकदम पातळ बॅटर तयार करून घ्या.
तर मंडळी, तांदूळ वाटून झालं की याचं बॅटर आपल्याला मोठ्याशा भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि तुम्ही ह्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, इतकी पातळ पाहिजे, म्हणजे जरा घट्ट वाटलं तरी चालेल, कारण की भाज्यांना पाणी सुटणारच आहे. पुढे आपण भाज्या वापरणार आहेत भरपूर प्रमाणामध्ये आणि थोडंसं पाणी वापरणार आहोत. तर आता ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये एक पाव कप आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्या मिक्सरमधील पूर्ण बॅटर ह्या पाण्यासोबत यायला पाहिजे. असं चांगलं खंगाळून घ्या, म्हणजे उरलेलं बॅटर या पाण्यासोबत येईल. आणि ह्याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहिलीच असेल आणि हे पाहू शकता एकदम स्मूथ वाटलं गेलेलं आहे. तुम्ही थोडंसं बारीक रव्यासारखं रवा वाटलं तरी चालेल. तर थोड्या वेळ ह्याला इथेच ठेवू बाजूला. तर मंडळी, तांदळाच्या बॅटरमध्ये आपल्याला तडका वापरायचा आहे. त्यासाठी पॅनमध्ये मी दोन लहान चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम होऊ देऊ आणि तेल गरम झालं की यामध्ये एक चमचा मिक्स मोहरी जिरा वापरायचा आहे. मोहरी जिरा चटकायला लागले एक चमचा सफेद तीळ वापरायचा आहे. सोबतच एक मिरची बारीक कापून घ्यायची आहे. इथे अर्धा इंचाचा छोटा आल्याचा तुकडा मी किसून घेतलेला आहे. कच्चा वापरायचं नाही, त्याला तडक्याबरोबरच थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. थोडेसे कढीपत्ता. आता या सर्व जिन्नसांना काही सेकंद म्हणजे जवळपास एकाच मिनिटापर्यंत तुम्हाला गॅस एकदम मंद आचेवर करून परतवून घ्यायचा आहे, जेणेकरून ह्याचा कच्चेपणा पूर्ण निघून जायला पाहिजे. तांदळाच्या नाश्त्यामध्ये आपल्याला मसाले वापरायचे नाही, त्यापेक्षा असं तडका बनवून वापरा, म्हणजे नाश्ता आणखीनच चविष्ट होणार, तुम्हाला मसाले वापरायची गरजच पडणार नाही. तर मंडळी, जवळपास मी एकाच मिनिटापर्यंत हे सर्व जिन्नस परतवून घेतलेला आहे आणि ह्याचा कच्चेपणा पूर्ण निघून गेलेला आहे. आता काय करायचं, गॅस बंद करायचं आणि अगोदर ह्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. हा तडका थोडासा थंड झाला की या बॅटरमध्ये आपल्याला काढून घ्यायचा आहे. जास्त गरम तडका बॅटरमध्ये काढून घ्यायचा नाही, इतकं लक्षात ठेवा. आता यामध्ये मी भरपूर प्रकारच्या भाज्या वापरणार आहे. त्यासाठी मी इथे एक लहान आकाराचा बटाटा म्हणजे कच्चा बटाटा असा किसून घेतलेला आहे. बारीक कापून घेऊ नका, शक्य असेल तर किसूनच घ्या. अर्धी वाटी अशी कोबी घेतलेली आहे बारीक कापून. एक लहान आकाराचा गाजर किसून घेतलेला आहे. अर्धी वाटी शिमला मिरची बारीक कापून म्हणजे ढोबळी मिरची. एक लहान आकाराचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे. एक लहान आकाराचा टमाटर बारीक कापून घ्यायचा आहे. आता ह्याची चव थोडीशी आंबूस येण्यासाठी इथे मी एक लिंबाचा रस वापरत आहे. तुम्ही दही वापरत नसाल तर लिंबाचा रस नक्कीच वापरा, चव चांगली येते, कारण की याच्यामध्ये आपण कोणतेही पावडर मसाले वापरणार नाही. चवीनुसार मीठ आणि भरपूर प्रमाणामध्ये इथे मी कोथिंबीर वापरत आहे. अगोदर ह्या सर्व जिन्नसांना या बॅटरमध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. बॅटर थोडं घट्टच आहे, म्हणजे आपल्याला अंदाजा येईल की याच्यामध्ये पाणी किती लागणार आहे. उन्हाळ्यामध्ये मसाले न वापरता असं एकदम पौष्टिक आणि हेल्दी लहान मुलांना मोठ्यांना दिलं की ते आवडीने फस्त सुद्धा करतील. आणि तुमच्याकडे जे भाज्या अवेलेबल असतील त्या भाज्या वापरून हा नाश्ता तुम्ही झटपट बनवू शकता. वाटलंच तर तुम्ही मुलांना जी भाजी आवडत नाही आणि ती पौष्टिक भाजी आहे ती सुद्धा याच्यामध्ये वापरू शकता आणि मग मुलांना तुम्ही हे खायला देऊ शकता. त्यांना कळणार सुद्धा नाही त्यांच्या न आवडत्या भाज्या ह्याच्यामध्ये वापरून हा चविष्ट नाश्ता बनवलेला आहे. तर भाज्यांना पाणी सुटणारच आहे, तरी सुद्धा आपण याच्यामध्ये एक पाव कप ह्याच्यामध्ये पाणी वापरायचं आहे, म्हणजे म्हणजे तीन ते चार लोकांना हे पुरेल सुद्धा आणि नाश्ता एकदम लुसलुशीत आणि नरम बनणार. तर मंडळी, माझा पूर्ण व्हिडिओ पहा आणि तुम्ही नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक शेअर करायला विसरू नका आणि तुमची प्रतिक्रिया मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर मंडळी, या भाज्या चांगल्या प्रकारे तांदळाच्या बॅटरमध्ये एकजीव झालेले आहेत. चला तर फटाफट मी तुम्हाला नाश्ता सुद्धा बनवून दाखवतो. तर मंडळी, हा नाश्ता बनवण्यासाठी मी इथे नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे आणि नॉनस्टिक पॅनला चांगल्या प्रकारे गरम करून घेतलेला आहे. आता इथे जवळपास फक्त मी एक थेंब तेल वापरत आहे आणि ह्याला चांगल्या प्रकारे पूर्ण पॅनला असं ग्रीस करून घ्यायचं आहे. ह्याला जास्त तेल लागत नाही. तुमचा नॉनस्टिक पॅन असेल पण जास्त दिवस वापरला असेल तर थोडंसं जास्त तेल लावा आणि ह्याला चांगल्या प्रकारे असं पसरवून घ्या आणि पॅन चांगल्या प्रकारे गरम पाहिजे बरं का. आता हे नॉनस्टिक पॅन चांगल्या प्रकारे गरम झालेला आहे. वाटलंच तर तुम्ही नॉनस्टिक तव्यावर सुद्धा हा नाश्ता बनवू शकता. आता एक किंवा अडीच पळी आपल्याला ह्याच्यावर असं बॅटर टाकायचं आहे आणि या पळीने हलक्या हाताने पसरवून घ्यायचं आहे. आणि एक गोष्ट मी तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो, हे बॅटर जितकं पातळ असेल तितकाच हा नाश्ता एकदम नरम आणि लुसलुशीत बनणार. तुमच्या हातातून चुकून जास्त पातळ झालं असेल तर काहीच टेन्शन घ्यायची गरज नाही. आता जवळपास झाकण लावून दोन मिनिटं याला एका बाजूने व्यवस्थित भाजू देऊ आणि गॅसला एकदम मंद आचेवर करायचं आहे. तर मंडळी, जवळपास दोन मिनिटं झालेली आहेत. अरे वा, वरतून मस्त सुकलं गेलेलं आहे हे बॅटर, म्हणजे भाज्याही मस्त असं सुकल्या गेलेले आहेत. तर आता काय करायचं, ह्याला वरतून असं ब्रशनं तेल लावायचं आहे. थोडं थोडं तेल लावा, म्हणजे जवळपास एक चार पाच थेंब आपल्याला ह्याच्यावरून असं तेल लावायचं आहे, कारण की ह्याला उलटून घेतल्यावर भाज्याही चांगल्या प्रकारे शिजल्या पाहिजेत. जवळपास ह्याचा कच्चेपणा जायला पाहिजे इतकं लक्षात ठेवा. जास्त शिजू द्यायचं नाही भाज्याला. का माहिती आहे काय, आपण चायनीज कसं खातो त्यामध्ये कुरकुरीत भाज्या लागतात ना, तसंच ह्याच्यामध्ये सुद्धा कुरकुरीतपणा असायलाच पाहिजे, तरच हा नाश्ता आणखीन जास्त चविष्ट लागतो. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला एक ते दोन मिनिटांपर्यंत ह्याला चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचं आहे. जवळपास तीन ते चार मिनिटांनंतर हा नाश्ता चांगल्या प्रकारे भाजला गेला असेल. तुम्ही वाटलंच तर एकाच बाजूने ह्याला भाजू शकता, पण त्याच्याने काय होतं, थोडंसं भाज्या कच्च्या राहतात, मग त्याचा वास येतो खाताना. तो वास संपूर्ण निघून जाण्यासाठी ह्याला उलटून घ्यायचा आहे. त्याच्या अगोदर थोडंसं तेल लावायचं आहे. तर मी तुम्हाला ह्याला उलटून दाखवतो एकदा, पाहू शकता. आणि रंगही बघा किती मस्त आलेला आहे. जबरदस्त असा नाश्ता तयार होतो आणि खायलाही तितकाच चविष्ट लागतो बरं का. जितका दिसायला सुंदर दिसतो तितकाच खाण्यासाठी चविष्ट लागतो. चला तर ह्याला बाजूला काढून ठेवू. पण त्या अगोदर मी तुम्हाला एक टिप्स देतो. काय होतं, कधी असं आपण तांदळाचा नाश्ता बनवलं तर प्लॅस्टिकच्या प्लेटमध्ये किंवा स्टीलच्या प्लेटमध्ये काढल्यावर त्याला हा नाश्ता चिटकतो. त्यासाठी काय करायचं, असं कॉटनचं कापड घ्यायचं, त्याच्यावरच हा नाश्ता असा उलटून ठेवायचा. मग काय होतं, ह्याच्यामधली हवा पास होते लवकर आणि हा लवकर थंड पडल्यावर हे ह्याला चिटकत नाही, म्हणजे प्लॅस्टिकच्या किंवा स्टीलच्या प्लेटला चिटकत नाही. एक कप कच्च्या तांदळापासून म्हणजे कोणत्याही तांदळापासून तुम्ही असे दहा ते बारा नरम लुसलुसीत नाश्ता सहज बनवू शकता. ना तुम्हाला दही वापरायची गरज, ना तुम्हाला इनो वापरायची गरज, ना तुम्हाला सोडा वापरायची गरज.
झटपट तुम्हाला पंधरा मिनिटांमध्ये कडकडीत गरम पाण्यामध्ये तांदूळ भिजत ठेवा आणि असा मस्त लुसलुशीत नरम नाश्ता तुम्ही तयार करू शकता. आणि पाहू शकता पाठीमागून तुम्हाला जाळी दिसत आहे. इनो सोडा न वापरता, दही न वापरता असा मस्त नाश्ता तुम्ही बनवू शकता. आणि जितका हा दिसायला सुंदर दिसतो तितकाच खाण्यासाठी भरपूरच चविष्ट. पूर्ण दिवस तुम्ही हा नाश्ता बंद डब्यामध्ये ठेवला तर असाच एकदम लुसलुशीत आणि नरम राहणार. हे पहा, आणि तुटला सुद्धा नाही, एकदम लवचिक, तोंडात टाकताच विरघळणारा जबरदस्त असा नाश्ता. तुम्ही पोहे, इडली, डोसा, उपमा खाऊन कंटाळा आला असेल तर हा नाश्ता एकदा बनवा. आणि ही रेसिपी कशी वाटली नक्की तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर मंडळी, अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.